नमस्कार, आज आपण karlyachi bhaji बनवणार आहोत अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने. मी इथे दोन तीन मध्यम आकाराची कारली घेतली आहे. ती नीट धुवून त्याचे बारीक गोल चकत्या करून घेतल्या. हे कारले थोडं मिठाच्या पाण्यात दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलं म्हणजे कडूपणा कमी होतो. नंतर एका भांड्यामध्ये पाणी गरम करून त्यात थोडं मीठ, हळद टाकून त्या कारल्याच्या चकत्या थोड्या शिजवून घेतल्या. नंतर एका पॅनमध्ये थोडं तेल टाकायचं. त्याच्यानंतर जिरा, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा ते थोडं खरपूस परतून घेतलं. नंतर कांदा लालसर झाला की त्यात चवीनुसार मीठ टाकलं. नंतर त्यात उकडलेली जी कारल्याची चकती ती घालून घेतली, त्यांनाही नीट परतून घेतलं. थोडा वेळ परतत ठेवलं की कारल्याचं पाणी जाऊन ते थोडं खरपूस होतं. नंतर त्यात हळद, लाल तिखट आणि शेंगदाण्याचा जाडसर असा कूट टाकला, त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर टाकली की तयार झाली आपली चविष्ट आणि पौष्टिक karlyachi bhaji. ही भाजी पोळीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते आणि थोडीही कडू लागत नाही karlyachi bhaji.